सत्तेसाठी सर्वच पक्षात फोडाफोडीचं राजकारण झाल्यामुळं महाराष्ट्रातील राजकारणाला कोणतीही विचारधारा राहिली नसल्याचं दिसून येतंय. महाराष्ट्रातील राजकीय उलथापालथ ही आता केवळ देशपातळीवर नव्हे तर आंतरराष्ट्रीय पातळीवरील चर्चेचा विषय ठरली आहे, असं प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजय चोरमारे यांनी केलं. कॉम्रेड अवी पानसरे व्याख्यानमालेमध्ये ते बोलत होते. श्रमिक प्रतिष्ठानच्या वतीनं सुरू असणाऱ्या कॉम्रेड अवी पानसरे व्याख्यानमालेमध्ये शुक्रवारी डॉक्टर विजय चोरमारे यांचं महाराष्ट्रातील पक्ष राजकारणाचे बदलते रंग या विषयावर व्याख्यान झालं. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेत 2 वर्षांपूर्वी पडलेल्या फुटीला केवळ पक्षप्रमुख उद्धव ठाकरेच जबाबदार आहेत. मुख्यमंत्रीपदही त्यांनी पक्षप्रमुख असल्यासारखं हाताळलं. पक्षाच्या आमदार आणि लोकप्रतिनिधींना नेहमीच त्यांनी अपमानास्पद वागणूक दिली. यातूनच एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेमध्ये बंडखोरी करून वेगळा गट स्थापन केला, असं चोरमारे यांनी सांगितलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यासारखा सुसंस्कृत मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला होता. यातून काँग्रेसची पाळंमुळं खोलवर रुजली होती. मात्र शरद पवार यांनी केलेल्या पुलोदच्या प्रयोगामुळं उजव्या शक्तीला राज्यात पोषक वातावरण निर्माण झालं, असंही चोरमारे यांनी नमूद केलं. प्रसाद कुलकर्णी यांनीही बदलत्या राजकारणातील स्थिती या विषयावर आपले विचार मांडले. यावेळी सुमय्या बागवान, दत्ता बच्चे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.